साहेब, कोण कोण?
आद देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब अ, या ठिकाणी डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उद्या सकाळीच या ठिकाणी येत आहेत. त्यांच्याबरोबर या प्रचार सभेमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, त्याचबरोबर अ, आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे सुद्धा या प्रचार रॅलीला उपस्थित राहणार आहे. त्यामुळे राज्याचं आणि देशाच्या बाबतीमध्ये जे जे काही केलेलं आहे कामं, ते कामं त्यांच्या भाषणातून ते त्यांना सांगतील आणि पुढील देशाची दिशा काय आहे, राज्याची दिशा काय आहे हे सुद्धा जनतेला निश्चितपणानं मार्गदर्शनाच्या माध्यमातून ते करतील. त्यामुळे येथील जनतेला दे केंद्राचं आणि राज्याचे केलेली कामं आणि त्याचबरोबर एक दिशासुद्धा पुढची ठरणार आहे ती सुद्धा माहीत होईल. त्यामुळे निश्चितपणानं इथल्या मतदारांवर त्याचा प्रभाव चांगल्या रीतीने पडू शकेल आणि अजून मतदार उत्साहानं डॉक्टर हिनाताई गावित यांना मतदान करतील असा विश्वास आहे.